नमस्कार. आज जगभरात महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. 8 मार्चला महिला दिन का साजरा करतो यामागचा इतिहास. न्यूयॉर्क शहरात 8 मार्च 1857 रोजी महिलांचा मोर्चा निघाला होता. कामाचे तास कमी करावे, योग्य मोबदला मिळावा, पाळणाघरे असावीत इत्यादी मागण्यांसाठी निघालेला हा महिलांचा पहिलाच मोर्चा होता. याच मागण्यासाठी 8 मार्च 1909 रोजी महिलांनी संप केला. परिणामी डेन्मार्कला झालेल्या वुमेन्स सोशालिस्ट इंटरनॅशनलच्या बैठकीत हा महिलांचा लढ्याचा दिवस म्हणून जाहीर झाला. संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केले. तसेच 1977मध्ये संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने ठराव करून 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून जाहीर केला. तेव्हापासून 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन.
मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केलंय. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केलंय. मी सावित्रीबाई फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योती फुले यांच्याशी माझा विवाह झाला. मला शिक्षणाचा अजिबात गंध नव्हता, पण माझे पती महात्मा फुले यांनी मला शिकवले आणि घडवले. पुण्यात भिडेच्या वाड्यात मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा काढली, पण तिथे मुलींना शिकवण्यासाठी कोणी तयार नव्हते. पुण्यातील शाळेत शिकवण्यासाठी मी तयार झाले, पण समाजातील काही कर्मठ लोक मात्र यास विरोध करू लागले. माझ्या अंगावर शेण टाकू लागले, मला दगडगोट्याने मारू लागले, तरीही मी डगमगले नाही. मी आणि माझे पती ज्योतिबा यांनी मिळून लावलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झालेले पाहायला मिळत आहे, याचा मला अभिमान वाटते. आज असे कोणतेही क्षेत्र नाही की जिथे महिलांचा सहभाग नाही, पण पूर्वी असे नव्हते. स्त्री म्हणजे चूल आणि मूल एवढ्यापुरतीच मर्यादित होती, परंतु स्त्री शिक्षण ह्या कालाची गरज होती याची जाणीव महात्मा फुले यांना होती, म्हणून त्यांनी मुलींना शिक्षण द्यायला सुरुवात केली. त्यामुळे महिलांची आज प्रगती दिसून येत आहे. म्हणून मला आज एकच गोष्ट सांगावेसे वाटते की आपल्या मुलींना शिक्षणापासून दूर करू नका, तिला खूप शिकवा. धन्यवाद.
तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे, तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. सर्वांना जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस प्रत्येक महिला अहिल्याबाई होळकर, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, आकाशाला गवसणी घालणारा कल्पना चावला, अनाथ दीनांची माय सिंधुताई सपकाळ आणि आजपर्यंत देशाच्या प्रगतीसाठी झटणारी प्रत्येक स्त्री, या सर्वांनी बिकट संघर्षातून आपली ओळख निर्माण केली आहे. आज स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कार्य करीत.
युगों युगों से एक पहेली है जो, कभी नंगे पांव से आंगन में खेली है जो, कभी इंद्रधनुष बन के खनकती है कलाई में, वही शक्ति है नारी, जो कविता कली कहानी बन जाती, जिसकी एक करवट वक्त को बदल जाती, जो प्यार से रुतबा दे शाहों से ऊंचा, जो जिद पे आ जाए तो समय को बदल देती, वही शक्ति है नारी। नारी।
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी.
विजयी विजयी भव. गगन कहे विजयी भव.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.